ती एक साधी, सरळ आणि स्वप्नाळू मुलगी होती. लहानशा गावात राहणारी, पण तिचं मन आकाशाएवढं मोठं होतं. शिक्षण घेऊन मोठं होण्याचं, स्वतःचं करिअर घडवण्याचं आणि एक सुखी संसार करण्याचं स्वप्न तिच्या डोळ्यात होतं. तिचं नाव आर्या. वडील शिक्षक, आई गृहिणी आणि लहान भाऊ असा तिचा साधा परिवार होता. तिचं लग्न एका मोठ्या शहरातल्या नामांकित कंपनीत काम करणाऱ्या अभिषेकसोबत ठरलं. साखरपुड्याच्या दिवशी तिच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून सर्वजण आनंदित झाले होते. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. एका संध्याकाळी कॉलेजमधनं परतत असताना आर्या एका सुनसान रस्त्यावरून चालत जात होती. हातात पुस्तके, कानात इयरफोन्स आणि डोक्यात विचारांची गर्दी. तिच्या लक्षातही आलं नाही की मागून एक गाडी तिच्या अगदी जवळ आली होती. त्या गाडीतून चार अनोळखी माणसं उतरली. त्यांनी आर्याला जबरदस्तीनं गाडीत ओढलं. आर्या ओरडली, मदतीसाठी हाका मारल्या, पण तिथे कोणीच नव्हतं. त्या माणसांनी तिच्यावर बलात्कार केला आणि तिला एका निर्जन स्थळी फेकून दिलं. ती बेशुद्ध होती. जेव्हा शुद्धीवर आली तेव्हा तिचं आयुष्य आधीच बदललेलं होतं. तिचं मन, आत्मा सगळं काही विध्वस्त झालं होतं. तिने घरी पोहोचल्यावर कुणालाही काही सांगितलं नाही. लाज, भीती आणि आत्मग्लानीने ती गप्प झाली होती. तिच्या डोळ्यातलं तेज, तिच्या स्वप्नांची चमक सगळं काही हरवलं होतं. काही महिन्यांनंतर आर्याचं लग्न अभिषेकसोबत ठरल्याप्रमाणे पार पडलं. अभिषेक हुशार, प्रेमळ आणि समजूतदार होता. लग्नाच्या पहिल्या रात्री अभिषेकने आर्याला विचारलं, तू खूप थकली असशील ना? तुला आराम करायला हवा. आपण एकमेकांना वेळ देऊया. अभिषेकच्या या शब्दांनी आर्याला थोडा दिलासा मिळाला. पण तिच्या मनातलं वादळ अजूनही शांत झालं नव्हतं. ती सतत विचार करत होती, मी त्याला सत्य सांगितलं तर तो मला स्वीकारेल का, की मलाच दोष देईल? त्यानंतर लग्नाला तीन महिने झाले होते. एका एक दिवसात आर्याला शारीरिक त्रास होऊ लागला. ती डॉक्टरांकडे गेली आणि तेव्हा कळलं की ती गरोदर आहे. तिने डॉक्टरांकडे डोळे भरून पाहिलं. हे बाळ अभिषेकचं नसून त्या दुर्दैवी रात्रीचा परिणाम होता. तिच्या मनात भीती, अपराधीपणा आणि गोंधळाचं आवर्त सुरू झालं. त्या रात्री घरी परतल्यावर तिने अभिषेकला सगळं सत्य सांगायचं ठरवलं. जेव्हा अभिषेक घरी आला तेव्हा ती त्याच्यासमोर शांतपणे बसली आणि सगळं सांगितलं. कसा तिच्यावर अत्याचार झाला आणि हे गरोदरपण त्या घटनेचा परिणाम आहे. ती म्हणाली, मला माफ कर, मी तुझ्या विश्वासाला पात्र नाही. तू मला सोडून दिलं तरी मला काही म्हणायचं नाही.
तिच्या डोळ्यातनं घळाघळा अश्रू वाहत होते. अभिषेक शांतपणे ऐकत होता. तो एक क्षणासाठी उठून गेला. आर्याला वाटलं, आता हा मला नाकारेल. पण काही वेळाने तो परत आला. तो म्हणाला, आर्या, तुझ्यावर झालेला अन्याय हा तुझा दोष नाही. तो दोष त्या नराधमांचा आहे. या गोष्टींनी तुझं माणूसपण कमी होत नाही. हे बाळ माझं आहे. आपण त्याला प्रेमाने वाढवू. अभिषेकने आर्याला दिलासा दिला. तो तिला घेऊन पोलिसांकडे गेला आणि गुन्हा नोंदवला. पोलिसांनी तपास सुरू केला आणि काही महिन्यातच अपराधींना अटक झाली. अभिषेकने आर्याला समाजाच्या नजरा आणि टोमण्यांपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. गर्भारपणात अभिषेकने आर्याची खूप काळजी घेतली. तो तिला नेहमी म्हणायचा, तू खूप ताकदवान आहेस, हे सर्व सहन केलं आहेस आणि आता तू नव्या आयुष्याची सुरुवात करशील. त्यानंतर आर्याने एका गोंडस मुलाला जन्म दिला. अभिषेकने त्या मुलाला आपल्या नावाने ओळख दिली. तो मुलगा त्याचं आयुष्य बनला. आर्याने हळूहळू आपलं आयुष्य पुन्हा उभं केलं. अभिषेकच्या पाठिंब्यामुळे तिने शिक्षण पूर्ण केलं आणि स्वतःचं करिअर घडवलं. तर मित्रांनो, या भयानक घटनेनंतरही आर्या हरली नाही. तिच्या नवऱ्याच्या प्रेमाने आणि समजुतीने तिचं आयुष्य पुन्हा फुललं. ही कथा आहे नात्यांच्या बळाची, धैर्याची आणि माणुसकीची. जिथे प्रेम आणि विश्वास असेल तिथे कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तर मित्रांनो, ही छोटीशी कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि कल्पनेतील जीवनकथा या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच नवनवीन कथा घेऊन येऊ. धन्यवाद.